मित्रांनो नमस्कार, SP farming engineer या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आता आपण आहोत महावितरणच्या वेबसाईटवरती आणि ज्या शेतकऱ्यांनी सौर पंपासाठी अर्ज केले असतील अशा शेतकऱ्यांना आता पेमेंटचा ऑप्शन उपलब्ध झालेला आहे. तर महावितरणवरती या ठिकाणी बघा, ही लिंक आहे, तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिसेल आणि मागेल त्याला सौर कृषी पंप योजना, तर या टॅबवरती मी क्लिक करताय. तर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी मेडाच्या वेबसाईटवरनं अर्ज केले असतील अशा शेतकऱ्यांचे जे अर्ज आहेत ते आता मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेमध्ये कन्वर्ट केले गेले आहेत. म्हणजे त्यांना सुद्धा आता मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेअंतर्गत सौर पंपाचा लाभ मिळेल. पण आता पेमेंटसाठी ज्या शेतकऱ्यांना SMS आलेले आहेत तर त्या शेतकऱ्यांनी पेमेंट करायचं की नाही हा एक मोठा संभ्रम आहे. तर ज्या शेतकऱ्यांनी मेडा अंतर्गत म्हणजे महाऊर्जा अंतर्गत, आता या ठिकाणी आपण मेडाची सुद्धा वेबसाईट जी आहे ते ओपन करून बघू. तर बघा मित्रांनो, ही आहे मेडाची म्हणजे महाऊर्जाची वेबसाईट आणि आधी शेतकऱ्यांनी या ठिकाणांवरून अर्ज केले असतील तर या शेतकऱ्यांचे अर्ज त्यांनी जर अर्ज स्थिती चेक केली तर त्यांना स्क्रीनवरती मेसेज दाखवतो की तुमचे अर्ज मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेमध्ये कन्वर्ट केले गेले आहे. तर त्या शेतकऱ्यांनी पेमेंट करायचं आहे. ज्या शेतकऱ्यांनी मेडा अंतर्गत अर्ज केले आहेत त्याच शेतकऱ्यांनी आता पेमेंट करायचं आहे. आणि पेमेंट करताना आपण या योजनेसाठी पात्र आहोत का हे एकदा तपासून बघायचं आहे. त्यासाठी बघा, तुमची शेती असणं आवश्यक आहे. तुमच्या शेतीमध्ये पाण्याचा स्रोत, त्यामध्ये विहीर असेल, बोरवेल असेल, शेततलाव असेल किंवा कालवा असेल, तर ह्या गोष्टी तपासायच्या आहेत. त्यानंतर आपण ज्या पंप कॅपॅसिटीसाठी अर्ज केला आहे, आता समजा तुमची शेती जर 2.5 ते 5 एकरच्या दरम्यान आहे तर कधी कधी काय असते की शेतकऱ्याची शेती 2.5 एकर असते किंवा 3 एकर असते, अशा केसमध्ये त्यांना 3 HPचाच पंप मिळतो. ज्या शेतकऱ्यांची शेती 5 एकर आहे किंवा 5 एकरच्या वर थोडीशी आहे, 5 गुंठे किंवा 10 गुंठे, अशा शेतकऱ्यांना 5 HPचा पंप मिळू शकतो. आता कधी कधी सिलेक्शन करताना आपली चूक होते, 5 HPच्या ऐवजी आपण 3 HP select करतो किंवा आपली शेती असते 2 एकर म्हणजे 2.5 एकरपेक्षा कमी आणि आपल्याला 5 HPचा पंप पाहिजे असतो, तर असं होत नाही. तुमची जी पंप कॅपॅसिटी आहे ती तुमच्याकडे असलेल्या शेतीवरती, तुमच्या क्षेत्रावरती डिपेंड आहे. तसेच मित्रांनो, कधी कधी आपल्याकडून चुकीची कागदपत्रे अपलोड केल्या जात असतात.
तसेच मित्रांनो, कधी कधी आपल्याकडून चुकीची कागदपत्रे अपलोड केल्या जातात. त्यामध्ये सातबारा असेल, 8 असेल, आपलं आधार कार्ड असेल, बँक पासबुक असेल, या गोष्टी आपण कधी कधी चुकीच्या पण अपलोड करतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुमच्या आधार कार्डवर जसं नाव आहे तसंच कार्ड तुमचं तुमच्या सातबाऱ्यावर असलं पाहिजे आणि 8 वर असलं पाहिजे. तर बऱ्याच वेळा या गोष्टींमुळे सुद्धा तुमचे अर्ज जे आहे ते त्रुटीमध्ये येतात आणि पेमेंट केल्यानंतर मग तुम्हाला बरेच दिवस प्रतीक्षा सुद्धा करावी लागते. तर ह्या गोष्टी सगळ्या लक्षात घ्यायच्या आहे आणि नंतरच पेमेंट करायचं आहे. तर ठीक आहे, ज्या शेतकऱ्यांना SMS आले आहेत आणि ज्या शेतकऱ्यांनी मेडा अंतर्गत अर्ज केले आहेत त्यांचे अर्ज कन्वर्ट केले गेले आहेत, अशाच शेतकऱ्यांनी पेमेंट करायचं आहे. आता पेमेंट करताना मित्रांनो बघा, तुम्हाला प्रत्येक स्टेजवरती स्क्रीनशॉट काढणं किंवा जे तुम्ही पेमेंट करतात त्या पेमेंटची रिसिप्ट व्यवस्थित सांभाळून ठेवणं गरजेचं आहे. आता प्रत्येक वेळा योजनेसाठी पोर्टल बदलत आहे. आधी मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजना होती, त्यानंतर मेडाची वेबसाईट सुरू केली गेली महाऊर्जाची, त्यामध्ये प्रक्रिया वेगळी होती आणि आता परत इकडे महावितरणला यामध्ये मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेमध्ये कन्वर्ट केला गेला आहे. तर या ठिकाणी सुद्धा प्रक्रिया जी आहे ती वेगळी आहे. तर तुम्हाला या ठिकाणी तुमचा लाभार्थी क्रमांक एंटर करून आपल्या अर्जाची स्थिती चेक करायची आहे आणि पेमेंटचा ऑप्शन उपलब्ध असेल तरच पेमेंट करायचं आहे आणि पेमेंट नंतर तुम्हाला सेल्फ सर्व्हिसचा ऑप्शन उपलब्ध होईल, अशी एक प्राथमिक माहिती आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर SMS मध्ये कुठलीही तारीख दिलेली नसेल पेमेंटची किंवा अशा या तारखेपर्यंत पेमेंट करा किंवा 7 दिवसाच्या आत पेमेंट करा असं जर लिमिट नसेल तर पेमेंट करण्याची घाई करू नका. आधी तुम्ही तुमच्या जवळच्या वीज वितरण कार्यालयाला भेट द्या किंवा तुम्ही जर मेडा अंतर्गत अर्ज केला असेल तर त्या ठिकाणी भेट द्या आणि नंतरच पेमेंट करा. तर या ठिकाणी मित्रांनो इथेच थांबूया आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद.